त्या ठिकाणी या राज्याचे नेते sharad pawar साहेब येणं अपेक्षित होतं.
हे काय चाललंय गोंधळ सगळं? तुम्ही एक फुटाचं अंतर सोडा, एकमेकांमध्ये लांबून बोला.
बी वन, बी दहा,
हा,
आय पाच, जे एक, जे दोन, जे पाच, के सहा, के अकरा, उपमुख्य
जरा मार्शल्स एकदा बोला, हे काय चाललंय? मार्शल्स
की सभागृहात बोलत असताना ही भूमिका मी मांडली होती
त्यांना बोलू दे ना. ते जागेवर जाऊन बसू दे ना.
की ज्या पद्धतीनं सरकार
हे असंच कसं काय चाललं? तुम्हाला एवढं तुम्ही ओरडताय काय त्याच्यामध्ये काय?
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी पुढाकार घेऊन राज्यातल्या सर्व पक्षाची पक्षप्रमुखांची बैठक काल सह्याद्री अतिथीगृहामध्ये त्या ठिकाणी आयोजित केली होती.
मंत्री नाही आहेत आणि सदस्य नाही आहेत. मंत्री नाही आहेत आणि सदस्य नाही.
परंतु सभापती महोदय, पुतण्या मावशीचं प्रेम आरक्षणाच्या संदर्भात जे काहींच्या मनात होतं ते काल एक्सपोज सभापती महोदय झालेत. त्या ठिकाणी या राज्याचे नेते sharad pawar साहेब येणं अपेक्षित होतं.
हे काय चाललंय गोंधळ सगळं?
त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेब.
कागदपत्रे पटलाच्या सभागृहाच्या पटलावर ठेवणे, कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे, कागदपत्रे नाही. मुख्यमंत्र्यांचा अहवाल, लोकायुक्त आणि उपलोकायुक्त. तर तुम्ही बसाल सांगा, तुम्ही जागेवर जा ना. काय चाललंय काय तुमचं सगळ्यांचं म्हणणं? तुम्ही काय आज मला ठरवलं, काहीतरी वेगळं ठरवलेलं दिसतंय. आता
एफ चार, एफ पाच, एफ सात, आय पाच, एन तीन, एन चार, उपमुख्यमंत्री बी वन, बी दहा,
तुम्ही एक फुटाचं अंतर सोडा, एकमेकांमध्ये लांबून बोला. हा,
आय पाच, जे एक, जे दोन, जे पाच, के सहा, के अकरा, उपमुख्यमंत्री जी वन, ओ नऊ, ओ दहा, अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री.
जरा मार्शल्स एकदा बोला, हे काय चाललंय? मार्शल्स मार्शल साहेब बोलवा. तुम्ही लांब व्हा आधी पहिले, एक फुटाचं अंतर सोडा एकमेकांमध्ये. विरोधी पक्षनेते,
होत.
हे पहा मी आता लक्ष, हा बोला,
सभापती महोदय, काल जी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक आयोजित केलेली होती याला याला आम्ही काल सभागृहातही मी बोललेलो होतो की सभागृहात बोलत असताना ही भूमिका मी मांडली होती
काय त्यांना बोलू दे ना. ते जागेवर जाऊन बसू दे ना.
की ज्या पद्धतीनं सरकार
हे असंच कसं काय चाललं? दादा जागेवर बसा, आपापल्या जागेवर जाऊन बसा तर तुम्हाला ऐकू येईल.
ज्या पद्धतीनं सरकार या सगळ्या आरक्षण ज्यांना पाहिजे
तर मी मगापासून दहा वेळा सांगितलं, दहा वेळा सांगितलं जागेवर जाऊन दोन्ही बाजूनी बसा, दोन्ही सत्ताधारी पक्षाने.
आणि त्यांनी पुरवण्या मागण्या
मी देते ना, पण यांचं झालं, यांना देते ना परवानगी, त्यांचं चालूच आहे.
बोलायचं नाही
अहो गोंधळ सुरू झाला.
तुम्ही काय करणार?
काढलं ना त्यांनी, मंजूर झालं आता.
दानवे, तुमचं पूर्ण झालं का? हे पहा, जागेवर बसल्याशिवाय काही चर्चा होणार नाही.
बसायचं कसं काय करायचं?
मी आता सभागृहाचं कामकाज थांबवते.
बसायचं का चालू करायचं?
फक्त आजच्या लक्षवेधी ज्या आहेत त्या लक्षवेधी आणि प्रस्ताव आणि विधेयक ही मी प्रलंबित ठेवते. बाकी सगळं कामकाज मी पूर्ण दिवसासाठी संपवते. तुम्हाला एवढं तुम्ही ओरडताय काय त्याच्यामध्ये काय?